जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदू जननायक आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा.
पण एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा लोक अडचणीमध्ये येतात, जेव्हा त्यांना सगळ्या गोष्टींचा त्रास होतो, त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये पहिला जो विचार येतो की आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाकडे आपण गेलं पाहिजे. मग तो माझा महाराष्ट्र सैनिक असतील, माझे सहकारी असतील, नाही तर मी असेल, कोणाकडे तरी ती लोक येतात. मग वैद्यकीय महाविद्यालयांचा प्रश्न असो की बँका बुडण्याचा प्रश्न असो की शेतकऱ्यांचा प्रश्न असो की अजून कोणी असो, जे
आणि आज जे आंदोलनं आजपर्यंत आपण केलेली आहेत, ही जे कायदा मोडतायत त्यांच्या विरोधात आपण आजपर्यंत आंदोलनं केलेली आहेत. आणि तुम्ही आमच्यावरती केसेस टाकताय कायदा मोडतो म्हणून. आम्ही काय कायदा मोडला? निवेदनाची भाषा जर समजत नसेल तुम्हाला तर आमच्याकडे दुसरा पर्याय काय? जमा सरकारला नाही जमलं ते बाहेर राहून माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी करून दाखवलं आणि आज त्याचा लोकांना आनंद आहे. का माझ्या महाराष्ट्र सैनिकांना का आनंद आहे का केसेस अंगावरती घ्यायला आणि जेलमध्ये जायला आणि काठ्या खायला? जर तुमच्याकडनं आरे आलं तर आमच्याकडनं कार्य येणारच आहे.